आजचे मराठी शब्दकोडे किंवा मराठी क्रॉसवर्ड, मराठी शब्दकोडे सोडवा आणि डोके चालवा आणि मराठी शब्दकोडे सोडवा. आडवा दोन अक्षरी शब्द आहे. आणि उभा तीन अक्षरी शब्द आहे, तो ओळखायचा आहे. शब्दसंपत्ती वाढवा आणि शब्दकोडे सोडवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. याच्यामध्ये तुम्हाला आडवा शब्दामध्ये तुम्हाला हिंट म्हणून मी एक शब्द देत आहे, तो इथे लिहायचा आहे. आडवा शब्द उत्सव. उत्सव याच्यासारखाच समानार्थी शब्द किंवा सारखा शब्द इथे लिहायचा आहे. तो हिंट म्हणून उत्सव दिलेला आहे. त्यानंतर उभा शब्दामध्ये या ठिकाणी उभा शब्द लिहायचा आहे. तर उभा शब्द इथे लिहायचा आहे, तीन अक्षरी शब्द, तर हिंट म्हणून देत आहे नैसर्गिक, नैसर्गिक किंवा सोपे, नैसर्गिक किंवा सोपे. डोके चालवा आणि कोडे सोडवा. मराठी क्रॉसवर्ड, तर उत्तर कमेंटमध्ये नक्की कळवा. उत्सव याला समानार्थी शब्द किंवा सारखा शब्द येतात याच्यामध्ये लिहायचा आहे किंवा कमेंट नक्की करा. आणि नैसर्गिक सोपे याला या ठिकाणी तीन अक्षरी शब्द आहे. तर उत्तर कमेंटमध्ये पटापट लिहा. ठीक आहे, या शब्दकोड्याचं उत्तर मी लगेच सांगत आहे. तर उत्सव याला सण असे देखील म्हणतात आणि नैसर्गिक सोपे याला सहज असाही शब्द आहे, सहज. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.